भारताचा विजय आणि बलुचिस्तानासाठी नवीन पहाट. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धात भारताचा विजय झाल्यास त्याचे दूरगामी परिणाम केवळ दक्षिण आशियाच्या भू-राजकीय नकाशावरच नव्हे, तर बलुचिस्तानमधील परिस्थितीवरही होऊ शकतात. अनेक वर्षांपासून पाकिस्तानच्या दडपशाहीखाली असलेले बलुची लोक भारताच्या विजयात एक आशेचे किरण पाहू शकतात. या संभाव्य परिस्थितीमुळं बलुचिस्तानला कशा प्रकारे फायदा होऊ शकतो, याचा आढावा घेणं महत्त्वाचं आहे. पाकिस्तानची राजकीय आणि लष्करी दुर्बलता. भारताच्या विजयामुळं पाकिस्तानची लष्करी ताकद निश्चितच कमी होईल. त्यामुळं पाकिस्तान सरकारचे बलुचिस्तानवरील नियंत्रण शिथिल होण्याची शक्यता आहे. गेली अनेक वर्ष बलुचिस्तानमध्ये फुटीरतावादी चळवळ जोर धरून आहे. पाकिस्तानची कमजोर पकड या चळवळीला अधिक बळ देऊ शकते. तेथील स्थानिक लोकांना अधिक स्वातंत्र्य उपभोगण्याची आणि आपल्या राजकीय हक्कांसाठी आवाज उठवण्याची संधी मिळू शकते. आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव आणि समर्थन. भारताच्या विजयानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानची प्रतिमा अधिक नकारात्मक होईल. बलुचिस्तानमधील मानवाधिकार उल्लंघनांच्या मुद्द्यावर जगाचं लक्ष अधिक केंद्रित होऊ शकतं. भारताच्या नैतिक आणि राजकीय दबावामुळं आंतरराष्ट्रीय समुदाय बलुची लोकांच्या समर्थनासाठी पुढे येऊ शकतो. संयुक्त राष्ट्र किंवा इतर शक्तिशाली राष्ट्र बलुचिस्तानच्या राजकीय भविष्यावर विचार करण्यासाठी पाकिस्तानवर दबाव आणू शकतात. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची शक्यता. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे भारताच्या निर्णायक विजयामुळं बलुचिस्तानला स्वतःचं स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदयास येण्याची संधी मिळू शकते. पाकिस्तानची सत्ता कमजोर झाल्यास बलुचिस्तानमधील राष्ट्रवादी गट अधिक संघटित होऊन आपल्या स्वातंत्र्याच्या मागणीला अधिक प्रभावीपणे पुढे नेऊ शकतो. भारताकडून मिळणारे अप्रत्यक्ष किंवा थेट समर्थन त्यांच्यासाठी निर्णायक ठरू शकतं. आर्थिक आणि सामाजिक विकास. जर बलुचिस्तान स्वतंत्र झाला किंवा त्याला अधिक स्वायत्तता मिळाली, तर तेथील नैसर्गिक साधन संपत्तीचा उपयोग स्थानिक लोकांच्या विकासासाठी होऊ शकतो. सध्या या संपत्तीचा फायदा पाकिस्तान सरकारला मिळतो आणि बलुची लोक विकासापासून वंचित राहत आहेत, असा आरोप केला जातो. स्वातंत्र्यानंतर शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधा यांसारख्या क्षेत्रांमध्ये लक्ष केंद्रित करून बलुचिस्तान एक समृद्ध आणि विकसित प्रदेश बनू शकतो. सांस्कृतिक आणि भाषिक ओळख.
अनेक वर्षांपासून बलुची लोकांना त्यांची सांस्कृतिक आणि भाषिक ओळख जपण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. पाकिस्तान सरकारकडून उर्दू भाषेला अधिक महत्त्व दिलं गेल्यामुळं बलुची भाषेला आणि संस्कृतीला दुय्यम स्थान मिळालं आहे, असा आरोप आहे. भारताच्या विजयानंतर आणि संभाव्य स्वातंत्र्यानंतर बलुची लोकांना आपली भाषा, साहित्य आणि संस्कृती जतन करण्याची आणि विकसित करण्याची संधी मिळेल. यात भारताची भूमिका आणि जबाबदारी काय आहे ते पाहूया. भारताच्या विजयानंतर बलुचिस्तानच्या भविष्यात भारताची भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल. भारतानं केवळ पाकिस्तानवर विजय मिळवून स्वस्थ बसू नये, तर बलुचिस्तानमधील लोकांच्या आकांक्षांना आणि त्यांच्या मानवाधिकार रक्षणासाठी सक्रिय भूमिका घ्यावी लागेल. त्यांना राजकीय, आर्थिक आणि सामाजिक स्तरावर योग्य मार्गदर्शन आणि मदत पुरवणं भारताची जबाबदारी असेल. या सगळ्यांचा जर निष्कर्ष काढला तर भारत पाकिस्तान युद्धात भारताचा विजय बलुचिस्तानसाठी निश्चितच एक सकारात्मक बदल घेऊन येऊ शकतो. राजकीय अस्थिरता कमी होणं, आंतरराष्ट्रीय स्तरावर समर्थन मिळणं आणि स्वातंत्र्याची शक्यता निर्माण होणं हे बलुची लोकांसाठी नवीन पहाट ठरू शकते. मात्र हे सर्वस्वी भारताच्या भूमिकेवर आणि आंतरराष्ट्रीय समुदायाच्या प्रयत्नांवर अवलंबून असेल. बलुचिस्तानमधील लोकांना न्याय आणि त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी भारताला एक महत्त्वपूर्ण आणि जबाबदार अशी भूमिका निभावावी लागेल. आपण पाहत आहात lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.